आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, पुणे जिल्हा युवा मोर्चाच्या अध्यक्षा आमची कन्या सौभाग्यवती अंकिताताई पाटील ठाकरे, मंचावरती असणारे विराजमान असणारे आपल्या इंदापूर तालुका भाजपाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट जामदारजी वकील साहेब, माजी पंचायत समिती सभापती आदरणीय पाटील साहेब, वेळ बराच झालेला आहे पण ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब डोंबाळे पाटील भाऊ, त्याचप्रमाणे या जंक्शन गावचं भूषण आदरणीय मोहोळकर आबा, पंचायत समिती माजी सदस्य आमचे गाववाले आदरणीय निवृत्ती गायकवाड भाऊसाहेब, आदरणीय बोरीगावचं एक युवा नेतृत्व पाठीमागं ज्यानं या बोरीगावची ग्रामपंचायत हिसकावून घेतली ते एक तरुण तडफदार नेतृत्व आमचे वैभवजी देवडे, सर्वच माजी पंचायत समिती सभापती आदरणीय डॉक्टर साहेब, कारखान्याचे संचालक आदरणीय आबा शिंगाडे, सर्वच पाटील साहेब, राजाभाऊ आणि विशेष म्हणजे आमचे ज्यांनी भाजपाची धुरा आपण खूप म्हणजे इथं तुम्हाला भाजपला कुणीच नव्हतं त्यावेळेपासून तुम्ही भाजपचं काम करताय ते आदरणीय आमचे ज्येष्ठ पत्रकार तेरखडकर सर सर्व आणि या ठिकाणी समोर बसलेले सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि गावगावातून आलेले सर्व आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते, भाजपाचे कार्यकर्ते, माझ्या मायमावल्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सर्वांचं मनापासून त्यांना अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपला हा 2024 विजयाचा सोहळा तुम्हा आम्हा सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. एक लक्षात ठेवा कार्यकर्त्यांनो, या व्यासपीठावरती आदरणीय अध्यक्ष साहेबांनी, आदरणीय तेरखेडकर सरांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं. अध्यक्ष साहेबांनी सांगितलं काम कसं करायचं, बूथ कमिटीवरती काम कसं करायचं, बूथ सशक्त कसा करायचा. तेरखेडकर सरांनी सुद्धा सांगितलं की भाजपाची जी काही रणनीती असते, भाजपाची जी काही ध्येय धोरणं असतात, त्या ध्येय धोरणानुसार आपण कामकाज चालू करायचं.
आणि खरंय ते. या ठिकाणी मला या ठिकाणी या व्यासपीठावर या ठिकाणी आवर्जून हे सांगायचं आहे की आपलं सर्वांचं नेतृत्व आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब सक्षम आहे. आपल्या सर्वांचं नेतृत्व हर्षवर्धन पाटील कणखर आहे. आपलं नेतृत्व हर्षवर्धन पाटील हे विकासाच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहे. आणि म्हणून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये कुठलीही प्रकारची काळजी चिंता करायची काही आवश्यकता राहणार नाहीये, कारण आदरणीय आपल्या नेतृत्वाचं कामकाज पाहून राष्ट्रीय भाजपा कार्यकारिणीनं आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांवरती एवढा विश्वास टाकला आणि देशाच्या सहकार साखर कारखान्याच्या महासंघाचं अध्यक्षपद आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांना दिलं, त्याबद्दल मी राष्ट्रीय कार्यकारिणीचं या ठिकाणी अभिनंदन करतो. पद कोणाला मिळतात? आयऱ्या गाड्याला पद मिळत नाही. जो काम करतो, जर सर्व समाजाभिमुख काम करतो, सर्व समाजाला बरोबर घेऊन जातो आणि सर्व लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतो, असं नेतृत्वाला काम करण्याची संधी आदरणीय अमित शाह भाई आणि आदरणीय देशाचे आदरणीय पंतप्रधानजी मोदी साहेब यांनी आपल्या नेतृत्वावरती हा विश्वास टाकलेला आहे. या ठिकाणी मला आवर्जून उपस्थित मुद्दा हा करायचा आहे, 2024ला आपलं सर्वांचं एकच टार्गेट असलं पाहिजे आणि ते सगळं टार्गेट एकच टार्गेट, एकच ध्येय, एकच लक्ष ते असलं पाहिजे की या इंदापूर तालुक्याचा विद्यमान आमदार 2024चा आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब हे झाले पाहिजे, हे आपलं टार्गेट असलं पाहिजे. वा रे वा, मत आमची घेता, आमच्याच मतावर निवडून जाता, आमच्याच मतावरती राजवैभव भोगता, आमच्याच मतावरती खुर्च्या भोगता सत्तेच्या, आणि आम्हालाच वेळोवेळी अपमानित करता. हा कुठला कायदा काढला, कुठला कायदा काढला? पण लोकसभेला आमची मतं घेता आणि आमच्या नेतृत्वाला सदा सदा सर्व काळ अपमानित केलं जातं. हा कुठला धंदा काढला? या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अजितदादांना, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, आपल्याला एक विनंती करणार आहे महाराज या नात्यानं. आदरणीय दादा, आपली इंदापूर तालुक्यातली पिलावळ जरा सांभाळा. या पिलावळीनं या इंदापूर तालुक्यामध्ये धुडगूस घालायचा कार्यक्रम चालवलाय. आमच्या नेतृत्वाला बोललं जातं तालुक्यामध्ये फिरून देणार नाही. माझं आव्हान आहे त्याला, ज्याने कोणी म्हणलंय असं त्याला माझं आव्हान आहे, कोणत्या गावात यायचं आणि कुठल्या माळावर यायचं ते सांग. आदरणीय हर्षवर्धन पाटील संभाजी महाराज येतो तिथं. लावलंय काय तुम्ही?
पाठीमागं मला सुद्धा बोलला गेला, दात काढीन. काय म्हणले? दात काढीन. मला माहित नव्हतं हे जनावराचं डॉक्टर कधी झालंय ते. जनावराचं आहे का माणसाचं आहे मला माहित नाहीये. दात काढीन. आपण लोकशाही राज्यामध्ये राहतोय, विसरू नका. लोकशाहीच्या राज्यामध्ये आपण राहतोय, विसरू नका. दात काढीन आणि या तालुक्यात फिरून देणार नाही, एवढं सोपं आहे. दात काढीन म्हणता, दात घशात घालीन हे विसरू नको म्हणाव. हा, मराठी भाषेमध्ये म्हण आहे, म्हण आहे, दात घशात घालीन, लक्षात ठेवा. आणि म्हणून अध्यक्ष साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, बास झाला आता कौतुक त्यांचं. आम्ही हे अपमानित व्हायला तयार नाही. नाही तर तुम्ही आम्हाला सांगा घरात बसा, आम्ही घरात बसतो, राजकारण सुटलं तिकडे वाऱ्यावर गेला. नेहमी नेहमी आमच्यावर काय बी बोलणार किंवा आरोप करणार, शिंतोडे उठवणार. उद्याच्या उद्या आदरणीय अध्यक्ष साहेब, तुमच्या सहीचं पत्र जिल्हाध्यक्षाला जाऊ द्या. या तालुक्यामध्ये ह्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना काय चालवलंय जिल्हाध्यक्षाला जाऊ द्या. जिल्हाध्यक्षाचं पत्र राज्यस्तरीय लेवलला जाऊ द्या, बावनकुळे साहेबांकडे जाऊ द्या. आणि बावनकुळे साहेबांचं पत्र आदरणीय भाऊ नड्डाकडे जाऊ द्या. काय लावलं या तालुक्यामध्ये? अरे वा, इलेक्शन आलं की मतं आम्हाला, आमची मतं तुम्हाला चालतात, फक्त मतच घ्यायचा धंदा चालवलाय काय? म्हणून अध्यक्ष साहेब, तुम्ही आज बोलला या महाराजनं त्यानं तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. अरे तो जसा अध्यक्ष बोलेल तसं आपण बी बोललं पाहिजे का? देवानं त्यांनाच तोंड दिलं, आपल्याला तोंड दिलं नाही काय? ठीक आहे, आपण सुसंस्कृत आहे, आदरणीय भाऊंची शिकवण आहे, सगळे हर्षवर्धन पाटील साहेबांची शिकवण आहे, हे आपल्याला सगळ्यांना मान्य आहे, सगळ्या कार्यकर्त्याला मान्य आहे. पण हे कुटवर त्यांचं चालवून द्यायचं. म्हणून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, आदरणीय दादा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, या तुमच्या इंदापूर तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या पिलावळींना आवरा, नाहीतर याचा परिणाम तुम्हाला भविष्यात भोगावा लागेल. हे या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगायचं. अरे काय हे विद्यमान आमदार, विद्यमान आमदार, काय चाललंय यांनी या तालुक्यामध्ये? कशाचा विकास केला? रस्ते केले, रस्ते केले. अरे तुम्ही काय रस्ते केले? अरे बरं, आमचा माणूस बसलेला आहे आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, ते केंद्रीय मंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम खातं त्यांच्याकडे. मग त्यांना स्वाभाविकपणे त्यांना असं वाटणं गरजे म्हणजे वाटणं साहजिक आहे की चला माझ्या महाराष्ट्र राज्याला मी निधी देतो. कोट्यावधी निधी कोण टाकतात? आदरणीय गडकरी साहेब टाकतात. आणि त्याचं श्रेय फुकट कोण घेतोय? या तालुक्याचा विद्यमान आमदार घेतोय. काय संबंध आहे याचा? निधी टाकणार आपलं केंद्रीय सरकार आहे, आपलं सरकार राज्यामध्ये आहे, आणि यांनी मात्र फुकटचं श्रेय घ्यायचं. हे या कार्यकर्त्या मेळाव्याच्या निमित्तानं मी कार्यकर्त्यांना तुम्हाला नम्रपूर्वक, अत्यंत नम्रपूर्वक सांगतो. आपण काय होतं माहितीये का तुम्हाला? आपण सांगायला कमी पडतो, आपण सांगायला कमी पडतो आणि त्यांची डपली अशी वाजते, जिथं जाईल तिथं असो, आमचं तिथं केलं काम, तिथं केलं काम, तिथं केलं काम. अरे कुठं दिवा लागला तुम्ही? गेली 10 वर्ष हा इंदापूर तालुका मागं नेऊन ठेवलाय. कुठल्या एखाद्या तरुणाला नोकरी दिली का? कुठल्या एखाद्या माणसाला रोजगार मिळवून दिला का? या आमच्या खडकवासल्या कॅनलचा पाण्याचा प्रश्न सोडवला का? काय केलं तुम्ही? गावगावामध्ये तलाठी नाही, गावगावामध्ये ग्रामसेवक नाही, गावगावामध्ये डॉक्टर नाही, गावगावामध्ये कुठल्या सुविधा नाही. कशाला फुकटचं श्रेय घेताय? कशाला फुकटचं श्रेय वाटताय? आणि म्हणून अहो मला आठवलं म्हणून सांगतो, जरा लक्ष देऊन ऐका. कालचं अधिवेशन झालं, कालचं अधिवेशन भाऊ आपलं मुंबईला झालंय अधिवेशन, मला वाटतं आज का उद्या संपणार आहे. त्या अधिवेशनामध्ये हे आपले तालुक्याचे लोकप्रतिनिधी काय बोलले तुम्हाला माहिती आहे का? त्यांना कशाला काय म्हणायचं हे त्यांना माहीतच नाही. लोकप्रतिनिधीला कशाला काय म्हणतात त्यांना माहीतच नाही, कारण शिक्षणच नाही ना. किती शिकले मला बी माहित नाही विचार. त्यांनी विषय घेतला सभागृहामध्ये. विषय काय घेतला सभागृहामध्ये की जिल्हा परिषदच्या शाळा, आता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मुलांचा पटसंख्या वाढतीये, पट वाढतोय आणि त्या पटसंख्येमध्ये त्या जिल्हा परिषदच्या म्हणजे खात्याला विकासाचा निधीचा स्तोत्र नाहीये. काय नाहीये? स्तोत्र नाहीये. स्तोत्र कोण म्हणले? तालुक्याचे विद्यमान आमदार म्हणले पन्हाळकर सर. त्यांचा मराठी व्याकरणाचा जरा क्लास घ्या तुम्ही, येते का मराठी त्यांना नीट बोलायला? हा स्तोत्र, अरे स्रोत म्हणतात, स्रोत, विकास निधीचा स्रोत म्हणतात, स्तोत्र नाहीत म्हणत. आता त्यांनी हनुमानाचं स्तोत्र म्हणलं का कोणाचं स्तोत्र म्हणलं मला बी नाही सांगता यायचं बाबा. तुम्ही क्लिप पाहती, स्तोत्र म्हणले, डायरेक्ट स्तोत्र म्हणले. अरे म्हणजे तुमची एवढी विद्वत्ता, एक चुकून तुमचं आपलं लक लागला नशिबानं. अरे तुम्ही तर केवळ 2-2.5 वर्ष मंत्रीपद भोगला. आमच्या आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी 22 वर्ष मंत्रीपद भोगलं, पण अशी कोणाला दमबाजी नाही केली, अशी कोणाला अपमानित कधी केलं नाही. हा आम्ही सुद्धा विरोधात होतो, भाऊंच्या विरोधात गेलतो आम्ही सुद्धा. चला सुद्धा काय करणार, तो जावं लागलं. मी स्पष्ट बोलणारा वक्ता आहे. पण भाऊंनी कसं आधी असं बिलकुल कुणाला दमबाजी केली नाही किंवा मी तुझं काम अडवेल, तुला असं करेल. आणि मला तर काय सांगायचंय, जीवे मारण्याची धमकी, जीवे मारण्याची धमकी. आदरणीय दादा ऐका जरा, या महाराजाला जीवे मारण्याची धमकी. मुख्यमंत्री साहेब ऐका, कोण देते? तुमचा तालुक्याचा राष्ट्रवादीचा विद्यमान आमदार दत्ता भरणे एखाद्या किरकोळ कार्यकर्त्याला सांगतो आणि जीवे मारण्याची धमकी द्यायला लावतो. या इंदापूर तालुक्यामध्ये हे चालवून द्यायचं का नाही चालवून द्यायचं? तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा, काय करायचं सांगा. चालवून द्यायचं, चालवून द्यायचं का? हात वर करा एकदा. शाबास शाबास शाबास, धन्यवाद. आणि 2024 ला या विद्यमान आमदाराची टांगा पलटी करायची आणि आपल्या हर्षवर्धन पाटील साहेबाला 2024 ला आमदार करायचं, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.